एस स्वतःला बाप समजतो ना, याला एकदा आपल्याला जागे आणावं लागेल भाऊ. हा हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे. या एस आर ए मध्ये काम करतात त्याचा माज आहे भाऊ. आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये भाऊ? आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं.
सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका ह्या पार पडत आहेत आणि त्यातले त्यात पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आहे. कारण समोर आलेले आहेत ते दोन दादा, एक अजितदादा आणि दुसरे महेश दादा लांडगे. हे दोघेही मात्र काय थांबायचं नाव घेत नाहीत. दोघेही एकमेकांना अरेतुरीच्या भाषेवरती गेले आहेत. अजित पवार यांनी महेश लांडगे यांचा घोटाळा काढला तर महेश लांडगे तू बघू अरेतुरीची भाषा इतक्या लेवलवर हे सध्या प्रकरण सुरू आहे. कारण दोन हजार सतरा पासून अजितदादा यांच्या ताब्यातून ही महानगरपालिका गेली आणि भाजपाच्या ताब्यात महेश लांडगे आल्यापासून ही महानगरपालिका मात्र मागे पडली असं तिथे स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. अजित पवार यांच्याकडे जोपर्यंत ही महानगरपालिका होती तोपर्यंत तिथला विकास हा अजित पवार यांनीच केला असं तिथील ठराविक लोक सांगतात. परंतु महेश दादा लांडगे हे तिथे म्हणावं असा विकास करत नाहीत अशी औपचारिक टीका त्यांच्यावरती होत आहे. परंतु आता यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये जाऊन अगदी खालच्या भाषेमध्ये एकमेकांवरती टीकास्त्र सोडले आहे. तर ही महानगरपालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिकेमध्येही चौथा क्रमांक या महानगरपालिकेचा लागायचा आणि जेव्हा ही भाजपाच्या ताब्यात महानगरपालिका गेली तेव्हापासून तिथला विकास आणि महानगरपालिकेमध्ये घोटाळे झाल्याचा आरोप अजितदादांनी लावला. आणि तेथील स्थानिक लोकांचंही म्हणणं आहे की अजित पवारांशिवाय येथे महानगरपालिका हिचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आता दोन्हीही दादा मात्र एकमेकांना भिडायला सध्या समोरासमोर आलेले आहेत. तर तुम्ही बघितलं असेल महेश लांडगे यांनी अजित पवार यांच्यावरती काय टीकास्त्र केले, एकदा आपण हा देखील व्हिडिओ पाहूया.
जात नाही, माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते. महाराष्ट्राला माहिती, मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं.
तर मंडळी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, अजित पवार यांच्यावर अगदी खालच्या भाषेमध्ये जाऊन आयरतूरची भाषा करणारे हे महेश लांडगे. महेश लांडगे यांनाच अजित पवार यांनी काही वेळा सपोर्ट केला. अजित पवार आणि शरद पवार यांच्या कारकिर्दीमुळेच महेश लांडगे हे वर आले असं तेथील स्थानिक लोकही सांगतात. आता मात्र ही महानगरपालिका दोघांनाही इम्पॉर्टंट आहे, कारण दोन हजार सतरा पासून वंचित अजितदादा आहेत. कारण काही कारणास्तव अजित पवार यांना ही महानगरपालिका ताब्यात पाहिजे आहे, तर मात्र भाजपाला ही महानगरपालिका ही त्यांच्या स्वबळावर हाती पाहिजे आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या महानगरपालिकेत कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर नक्की व्यक्त व्हा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.